गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत. देवपूजा करायचं आली म्हणजे मैत्रिणींनो माझी मंगल कलश घेतलाय काढून, त्याचं पाणी चेंज करायचे. देव घेतले धुवून, पितांबरीनं घासून घेतले. देव बघू शकता तुम्ही. आता ह्याचं पाणी बदलायचं, झाडाला घालून यायचं पाणी. तांब्या घासून घेतला मैत्रिणींनो. आणि नाणंमध्ये काळं पडलं बाई, नाणामध्ये पाण्याने. नाणं जरा घासते, निघालं तर निघालं. असं झालं हे बघा, घासते जरा. एवढं निघालं हो का, चक्क निघाले. पाचचा रोकडा टाकला होता. आता मैत्रिणी ह्याच्यामध्ये आपल्याला ताजं पाणी घ्यायचं आहे आंघोळीचं. मी घेते पाणी आता. मैत्रिणींनो आता ना आपल्याला देव घेतले मी पितांबरीनं घासून आणि एवढं पाणी ठेवायचं वरपर्यंत. हे नारळ असं चांगलं बुडलं पाहिजे. हे बघा कसं खालून वल्ल झालंय हे नारळ.
असं बुडल इतकं असं. आता काय करायचंय मैत्रिणींनो, आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे, तांब्याला ठिपके द्यायचे हळदीचे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हळद, ह्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकायच्या आणि पाचचा रोकडा एक टाकून घ्यायचा आहे मैत्रिणींनो आपल्याला. आणि हे नारळ असं ठेवायचं व्यवस्थित. हे मैत्रिणींनो ह्याच्यामधून, ह्या पाण्यामधून तुमच्या घरात निघून जाते, त्याच्यामुळं मंगल कलश ठेवायचा. तुमची इच्छा असेल तर मंगळवारी शुक्रवारी तुम्ही ठेवू शकता. बघ किती छान दिसायला. वरती ओढणी तर मी ठेवून घेते मंदिरामध्ये. समया मैत्रिणी मी काल दुपारी घासल्या होत्या, वेळ होता. सकाळी सकाळी तसले कामं करत बसलं ना वेळच भेटत नाही. दुपारी घासल्या मी करा समया काल समय लावून घेऊत. नको मामा, समय लावून घेऊ. दिव्याच्या साक्षीनं देवपूजा करावं म्हणते, जेवढं कळतंय तेवढं करायचं आपल्याला. भोळा देव भोळा भाव देवा पाव, असं आमच्या सासूबाई म्हणतात. भोळा भाव देवा पाव. चला पितांबरीने आज इतके चक्क घासले देव सकाळी सकाळी. आज लय लवकर उठले होते. तर सवय लावून घेणार आहे मी सहाला तरी उठायची. सहाला उठलं ना मैत्रिणी पळापळी होत नाही एवढी, नाही तर इतकी पळापळी होती ना. रंगनाथ रंगनाथ. समया काल घेतल्या घासून, आता दोन चार आठ दिवस बघायचं काम नाही बघा, पुन्हा काढायचे आणखीन. मग अशाच मंगल कलश कसा काढला तसं काढायचं. मंगल कलशातलं तुम्ही नक्की मैत्रिणी ठेवून बघा, तुम्हाला पण मला तर खूप अनुभव आले चांगले चांगले मंगल कलशाने. आपल्या घरातली पॉझिटिव्ह निगेटिव्हिटी खेचून घेते पाणी पाणी आणि त्याच्यामुळं तुमच्या घरात शांतता लाभते. तुम्हाला जर करायचं असलं तर तुम्ही ठेवू शकतात मंगळवार किंवा मग शुक्रवार. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मजदान. मागतो मी पांडुरंगा फक्त एक. सकाळी सकाळी देवपूजा ही केली ना छान रिलॅक्स वाटते, डोक्याला माइंड फ्रेश राहते. चला मैत्रिणी आता छानपैकी आरती घेऊत. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजंती पुरे चरणी घाल. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावी निर्वाण सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम लिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या दुडम त्वमेव, त्वमेव सर्वं मदेव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा विधात्मा करोमि यज्ञं सकलपरस्य अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हे देवा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. चला मैत्रिणी, मग तुळशीला पाणी घालून येते. व्हिडिओ जर आवडला तर मैत्रिणी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो, सुखाचा जावो, आनंदाचा जावो. बाय सर्वांना.